नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Nevari तालुका कडेगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री बा. ल. महाडिक विद्यालयांमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच प्रमिला साळुंखे व मुख्याध्यापक आर आर माने व वसंत महाडिक यांच्या हस्ते कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गावातील मुख्य रस्त्यावरून कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची फेरी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी पारंपरिक व महापुरुषांच्या वेशभूषा केले होते. मुला मुलींनी टिपरी नृत्य पथक, झांज पथक, धनगरी ढोल पथक, लेझिम, बँजो वाद्यांच्या समावेशात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री छत्रपती शाहू महाराज, महाराणी येसुबाई, भारत माता, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, सैनिक, पोलीस यांच्या वेशभूषा केल्या होत्या. मिरवणुकीनंतर माजी रयत सेवकांच्या वतीने विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक यांना भोजन देण्यात आले. यावेळी शिक्षक Kadole S M, Channe S R, Salunkhe U S, Bhosale S Y, Ambi A A, Mandle B S, Mandle K B, Kamble N R, Kulkarni P P, Mane A S, Yadav A S, Pawar R A, Zende D M यांच्यासह स्कूल कमिटी अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. माजी मुख्याध्यापक साहेबराव महाडिक, राजेंद्र यादव, उत्तम देसाई, अरुण सूर्यवंशी, यशवंत महाडिक, सुखदेव महाडिक, मीनाक्षी महाडिक, रत्नप्रभा यादव, सिंधुताई महाडिक, शंकर महाडिक, सुभाष महाडिक, रामचंद्र महाडिक, अशोक महाडिक, प्रल्हाद महाडिक, सुवर्णा महाडिक, संतोष महाडिक, निलिमा महाडिक, उज्ज्वला महाडिक, आशा महाडिक, संजीवनी महाडिक, अर्जुन महाडिक, जगदीश महाडिक, रोहित महाडिक, दत्तात्रय महाडिक, उद्धव महाडिक, अशोक महाडिक, किसन महाडिक, भीमराव ननवरे व आजी माजी रयत सेवक उपस्थित होते. Mahesh Pawar, seven star news, Vita.